नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर मी आज पगारी नेते संजय राऊत यांचं अभिनंदन करणार आहे. संजय राऊत यांचं यासाठी अभिनंदन करणार आहे की त्यांनी स्वतःला उबाठा गटाचा पक्षप्रमुख म्हणून घोषित केलंय. काल जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा मनसेसोबत युती करण्याची घोषणा असेल किंवा मनसे काँग्रेससोबत येणार असल्याची घोषणा असेल, संजय राऊत स्वतः करतायत. आणि आणखी एक मुद्दा काल संजय राऊत यांनी सांगितला की उद्धवजी ठाकरे हे मल्लिकार्जुन खरगेंसोबत चर्चा करणार आहे, तर मी स्वतः राहुल गांधी यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. म्हणजे उबाठा गटाचे राहुल गांधी म्हणजे संजय राऊत आहेत आणि उबाठा गटाचे मल्लिकार्जुन खरगे म्हणजे उद्धवजी ठाकरे आहेत. त्यामुळं संजय राऊत यांनी स्वतःला पक्षप्रमुख म्हणून घोषित केलं, त्याबद्दल मी संजय राऊत यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी उबाठा गटाचा संपूर्ण ताबा स्वतःकडे घेतलेला आहे आणि उद्धवजी ठाकरे यांना मल्लिकार्जुन खरगे यांच्याप्रमाणे फक्त अध्यक्ष म्हणून ठेवलंय. त्याबद्दल संजय राऊत यांचं अभिनंदन आणि तुमच्या पक्षाची प्रगती या निमित्ताने हो. संजय राऊत असंच उबाठा गटाचे नेते, खरं तर ते पगारी नेते आहेत, असेच पगारी नेते म्हणून नेतृत्व करत राहो यासाठी संजय राऊत यांना मनापासून शुभेच्छा.
गेल्या 10 वर्षापासून या देशातील निवडणुका आणि निवडणुका यंत्रात फ्रॉड झालेला आहे असं संजय राऊत यांनी आरोप.
खरं तर जेव्हा जेव्हा निवडणुकीत यांचा पराभव होतो तेव्हा ते EVM बद्दल शंका उपस्थित करतात, प्रश्न उपस्थित करतात. आज उबाठा गट आणि महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे एक शिष्टमंडळ ते घेऊन जाणार आहेत. ते शिष्टमंडळ घेऊन जाण्याच्या आधी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना मी 5 प्रश्न विचारतोय. या 5 प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे असतील तर ती द्यावीत आणि जर का तुमच्याकडे या 5 प्रश्नाची उत्तरं नसतील तर मतं चोरी नाही तर तुमची मती चोरीला गेलेली आहे हे महाराष्ट्रातील जनतेला निश्चितपणे कळेल. महाविकास आघाडीनं निवडणूक आयोगाकडे जाण्यापूर्वी लोकसभा निवडणुकीत जेव्हा महाराष्ट्रात भाजपाला कमी जागा मिळाल्या तेव्हा भाजपनं जनतेचा कौल मान्य केला, पण विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर अचानक मतचोरी तुम्हाला का आठवली? महाविकास आघाडी जिंकली तर EVM बरोबर आणि भारतीय जनता पार्टी जिंकली की EVM वर शंका, हा ढोंगीपणा लोकशाहीसाठी मारक आहे.
जर निवडणूक प्रक्रियेवर एवढी शंका असेल, पगारी नेते संजय राऊत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना EVM बद्दल शंका असेल तर आधी महाविकास आघाडीतल्या महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी राजीनामा द्यावा. संजय राऊत यांनी आधी स्वतःच्या भावाचा राजीनामा घ्यावा, उबाठा गटाच्या सर्व खासदारांचा आणि आमदारांचा राजीनामा घ्यावा, मगच मतचोरी आणि मगच निवडणूक आयोगावर शंका घ्यावी. लोकशाहीच्या नावानं गळा काढणारी महाविकास आघाडीची लोकं ही जनतेमध्ये जात नाहीत तर निवडणूक आयोगाकडे जातात. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जनतेमध्ये जा, जनता जनार्दन तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर अशा पद्धतीनं मतचोरीवर शंका घेणं, मतचोरी म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचा अपमान करण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते आज करतायत. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता तुम्हाला निश्चितपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीनं मतदारांचा अपमान करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल. आणि या प्रश्नांची उत्तरं जर का महाविकास आघाडीकडे नसतील तर त्यांनी आपली मती चोरीला गेलेली आहे, मत चोरी झालेली नाही हे जाहीर करून टाकावं. एक मिनिट, संजय राऊतच्या आधी संपूया.
नाशिकमध्ये जो मतदानाचा घोळ झाला त्यामध्ये 3.5 लाख मतं डुप्लिकेट आहेत असंही सुद्धा संजय राऊत म्हणाले. आणि ते तर म्हणले की प्रत्येक ठिकाणी, फक्त नाशिकमध्ये नाही तर प्रत्येक ठिकाणी सरासरी 3 ते 4 लाख मतं डुप्लिकेट आहेत.
खरं तर संजय राऊत डुप्लिकेट आहेत. संजय राऊत यांचा पक्ष डुप्लिकेट आहे. संजय राऊत गेल्या काही दिवसापासून नकली चाणक्य म्हणून फिरतायत. त्यांना असं वाटतंय की मीच मोठा चाणक्य आहे, परंतु संजय राऊत तुम्ही डुप्लिकेट आहात, तुम्ही डुप्लिकेट चाणक्य आहात. तुम्हाला मतचोरीबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. जर नाशिकमध्ये 3.5 लाख मतांचा घोळ झाला असं तुम्हाला वाटत होतं तर त्यावेळेला तुम्ही शंका का उपस्थित केली नाही? त्यावेळेला तुम्ही चकार शब्द काढला नाही आणि आता तुमचा पराभव झाल्यानंतर तुम्हाला हे सगळे प्रश्न पडतात. संजय राऊत तुम्ही डुप्लिकेट आहात.
आम्ही फक्त आजच्या ज्या भेटीला देवेंद्र फडणवीसांना बोलावलं आहे, त्यांच्यासोबत इतर जे दोन पक्ष आहेत त्यांना आम्ही निमंत्रण दिलं नाही, कारण त्यांना आम्ही पक्षच मानत नाही.
खरं तर कालपर्यंत हेच संजय राऊत म्हणत होते की एकनाथजी शिंदे यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. कालपर्यंत हेच संजय राऊत म्हणत होते की अजितदादा पवार यांनी या शिष्टमंडळामध्ये सहभागी व्हावं आणि आज म्हणतायत की आम्ही त्यांना पक्षच मानत नाही. संजय राऊत एका भूमिकेवर तरी ठाम राहा. त्या दुतोंडी मांडगुळासारखं दोन दोन भूमिका जाहीर करू नका. काल तुम्ही असं म्हणत होतात की अजितदादा पवारांनी या शिष्टमंडळामध्ये सहभागी व्हावं आणि आज अजितदादांचा पक्ष तुम्हाला पक्ष वाटत नाही. काल एकनाथजी शिंदे यांना आव्हान करत होता की तुम्ही या शिष्टमंडळात यावं आणि आज म्हणताय की तुमचा पक्ष नाही.
लोकसभेला तुमची वेगळी भूमिका होती, विधानसभेला तुमची वेगळी भूमिका आहे. अशा पद्धतीचं ढोंगी राजकारण आणि दुटप्पी राजकारण करू नका.
नवनाथजी, एकीकडं मविआचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची मुंबईत भेट घेते, तर दुसरीकडे काल एक मोठी घटना घडली आहे. मतचोरीबाबतची याचिका जी होती ती फेटाळली आहे. इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी वारंवार या संदर्भात बोलत आलेले आहेत.
खरं तर संजय राऊत असतील किंवा बाकीचे सगळे लोक असतील, मतचोरीबद्दल वारंवार बोलतात. जेव्हा त्यांना पुरावा मागितला की मतचोरीचा एक तरी पुरावा द्या, निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये घोटाळा आहे याचा एक तरी पुरावा द्या, पुरावा म्हणून काय देतात तर सामनाच्या चिटोऱ्या दाखवतात. सामनाचा अग्रलेख किंवा सामनात आलेली बातमी ही निवडणूक आयोगाकडे पुरावा म्हणून ग्राह्य धरली जात नाही, हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्याकडे एकही पुरावा नाही. निवडणूक आयोगाने 10 वेळेला यांना विचारलं की तुमच्याकडे मतचोरीचा काय पुरावा आहे का द्या, तुमच्याकडे EVM फ्रॉडचा काही पुरावा आहे का द्या, तुमच्याकडे मतदार याद्यांचा घोळाचा काही पुरावा आहे का द्या. राहुल गांधींपासनं संजय राऊत यांच्यापर्यंत एकानेही पुरावे दिले नाही. खरं तर निवडणूक आयोगाने यांना शपथपत्रावर लिहून द्यायला सांगितलं होतं. संजय राऊत यांचे जे मालक आहेत राहुल गांधी यांना सांगितलं होतं की तुम्ही लिहून द्या की मतचोरी कशी झाली आहे, शपथपत्रावर लिहून द्या. आजपर्यंत त्या गोष्टीला 4 महिने झाले, राहुल गांधी यांनी एक अक्षर शपथपत्रावर लिहून दिले नाही. त्यामुळे कोर्टाने अशा पद्धतीच्या याचिका फेटाळल्यात. निवडणूक आयोग देखील अशा पद्धतीचे फोल दावे निश्चितपणे फेटाळेल. जनतेच्या कोर्टाने यांना धडा शिकवला, जनतेच्या न्यायालयामध्ये यांचा पराभव झाला. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जनतेचं न्यायालय समोर आहे आणि जनता पुन्हा यांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.
मतचोरी प्रमाणे संजय राऊत यांनी अनेक आरोप केला की लोकसभेत 40 ते 50 जागा चोरण्यात आल्या, नाही तर भाजपचं सरकार या देशात आलंच नसतं.
40 ते 50 जागा चोरल्या म्हणणाऱ्या संजय राऊत यांच्याकडे 40 ते 45 कार्यकर्ते आहेत का हे त्यांनी सांगावं. ज्यांच्याकडे 40-45 कार्यकर्ते नाहीत, तुमचा पक्ष आता सिल्लक सेना झालेला आहे. उबाठा गटामध्ये 40 ते 45 आता महापालिकेला नगरसेवक मिळत नाहीत, तुम्हाला 40-45 उमेदवार मिळत नाहीत, तुम्ही काय 40-45 मतदारांच्या गोष्टी करतायत? संजय राऊत हे धंदे बंद करा. तुमच्याकडे कार्यकर्ते नाहीत, तुमच्याकडे नेते नाहीत, त्यामुळे जनतेनं तुम्हाला घरी बसवलं, घरी बसून आनंद घ्या.
आजच्या ज्या शिष्टमंडळ आहेत त्यामध्ये राज ठाकरे नको हे ठरवणारा काँग्रेस पक्ष नाही, असं सुद्धा संजय राऊत यांनी.
खरं तर सन्माननीय राज ठाकरे यांनी या शिष्टमंडळात सहभागी व्हायचं का नाही घ्यावायचं याबद्दल मनसेने आपापला निर्णय घ्यावा, परंतु मला मनसेला आणि राज ठाकरे यांना देखील आव्हान करायचंय की ज्या पद्धतीनं फ्रॉड करण्याचं काम महाविकास आघाडीनं लोकसभेच्या निवडणुकीत केलं, ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे यांनी आपला पक्ष सोनिया गांधी यांच्या दावणीला नेऊन बांधला, राहुल गांधी यांच्या दावणीला नेऊन बांधला, त्या पद्धतीनं मनसेची भूमिका असणार आहे का?
ज्या पद्धतीनं तुम्ही हिंदुत्ववादाची भूमिका मांडतायत, तुम्ही भोंग्याविरोधात भूमिका मांडतायत, तुमची भूमिका ही काँग्रेसला पटणार आहे का याचा विचार त्यांनी करावा. निवडणूक आयोगाबद्दल काही शंका असतील तर त्याचं उत्तर निश्चितपणे निवडणूक आयोग देईल, परंतु सन्माननीय राज ठाकरे यांनी काँग्रेससोबत जायचं का, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केलाय त्यांच्यासोबत जायचं का, याचा ते निश्चितपणे विचार करतील.
मनसेचं शिष्टमंडळ स्वतंत्रपणे दोनदा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेऊन आले. याच्यानंतर आता मविआचं शिष्टमंडळ आज भेट घेत आहे. स्थानिक आगामी निवडणुका पाहता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता शेवटची धडपड म्हणता येईल का?
निश्चितपणे खरं तर आमचे वाघमारे साहेब हे अतिशय सक्षमपणे निवडणूक आयोगाचं काम करतायत, परंतु त्यांच्यावर शंका निर्माण करणं, त्यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं ही महाविकास आघाडीची दुटप्पी भूमिका आहे. अशा पद्धतीनं इथल्या यंत्रणांवर अविश्वास दाखवणं, खरं तर आज शरद पवार साहेब जाणार आहेत असंही मला देखील कळालं. खरं तर पवार साहेब प्रगल्भ आहेत. महाराष्ट्राचं राजकारण आणि देशाचं राजकारण पवार साहेबांनी अनेक वेळेला बघितलं. पवार साहेबांनी याआधी कधीही अशा पद्धतीनं संविधानिक संस्थांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले नव्हते. मला खात्री आहे की आज देखील पवार साहेब अशा संविधानिक संस्थांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार नाहीत. त्यांनी महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर जनतेचा कौल मान्य केला होता. सुप्रिया सुताई सुळे यांना देखील प्रश्न विचारला, त्यावेळी देखील त्यांनी म्हटले की EVM बद्दल आम्हाला शंका नाही, आम्हाला पराभव मान्य आहे. परंतु राहुल गांधी यांची री ओढण्याचं काम संजय राऊत करतात. राहुल गांधी कुणाची भाषा बोलतायत तर राहुल गांधी ही नक्षल्यांची भाषा बोलतायत आणि नक्षल्यांची भाषा राहुल गांधी बोलतायत आणि राहुल गांधींची भाषा संजय राऊत बोलतायत. त्यामुळे नक्षलाचा अजेंडा पुढे रेटण्याचं काम संजय राऊत यांच्या माध्यमातून चालू आहे. परंतु इथली जनता सुज्ञ आहे, ते निवडणूक आयोगावरती ज्या शंका घेतील त्याला नक्कीच उत्तर देतील आणि निवडणूक आयोग देखील ज्या जे प्रश्न महाविकास आघाडी विचारेल त्या सगळ्यांची उत्तरं देण्यासाठी सक्षम आहे.
एकीकडे संजय राऊत महाविकास आघाडीत राज ठाकरे यांचा समावेश व्हावा, काँग्रेस सोबत राज ठाकरे यावे असं म्हणत आहेत, पण कालच वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या इथल्या नेते आहेत त्यांनी वरिष्ठांच्या समोर जो मेळावा झाला त्यात सांगितलं की काँग्रेसने स्वबळावर महापालिका निवडणूक लढवाव्यात मुंबईतल्या, आणि मुंबईत जवळपास 227 वार्डात काँग्रेसची ताकद आहे.
खरं तर काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळाची चाचपणी करते हे वेळोवेळी लोकांनी बघितलेलं आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून काय झालंय, संजय राऊत स्वतःला राहुल गांधींच्या बरोबरीचे नेते समजू लागलेत आणि उद्धवजी ठाकरे यांना खरगे साहेबांच्या बरोबरीचे नेते म्हणून समजतात. त्यामुळं उबाठा गटाचे सर्वेसर्वा संजय राऊत झालेत आणि त्यामुळं ते राहुल गांधींशी काहीतरी चर्चा करत असतील. वर्षा गायकवाडांना कदाचित त्याची माहिती नसेल, कारण संजय राऊत फार मोठे विद्वान आणि फार मोठे नेते आहेत. ते आता खालच्या वर्षा गायकवाड असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील किंवा मुंबईतले काँग्रेसचे नेते असतील यांच्याबरोबर चर्चा करत नाहीत. त्यांची चर्चा थेट राहुल गांधींसोबत असते, त्यामुळं कदाचित त्यांना ती जास्त माहिती असेल.
काल जे महाराष्ट्र प्रदेश हे जे आहे रमेश चेन्नीथला यांनी असं म्हटलेलं आहे की राज ठाकरे जे येत आहे आमच्यासोबत ते फक्त उद्या आम्ही भाजप विरोधात जे जे पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन वोट चोरी संदर्भात आम्ही एकत्र येतोय, भविष्यातली तशी काही नांदी नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
खरं तर सन्माननीय राज ठाकरे आक्रमक हिंदुत्ववादाची भूमिका मांडतात. काँग्रेसला हिंदुत्ववाद कधीच चालत नाही. काँग्रेसला दाढ्या कुरवळण्यामध्ये जास्त आनंद आहे, काँग्रेसला पाकिस्तानचा उदो उदो करण्यामध्ये जास्त आहे, काँग्रेसला चीनचा उदो उदो करण्यामध्ये जास्त आनंद आहे. त्यामुळे राज ठाकरे ज्या पद्धतीनं आक्रमक हिंदुत्ववादी मांडतात, भारताची आक्रमक बाजू मांडतात, मराठी माणसाची बाजू मांडतात, काँग्रेसला हे पटणारच नाही. त्यामुळे काँग्रेस राज ठाकरे यांना त्यांच्यासोबत घेईल असं आम्हाला वाटत नाही. उद्धवजी ठाकरे यांनी हिंदुत्ववादाची भूमिका बदलली. उद्धवजी ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे पूर्ण विचार धुळीला मिळवले आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले. त्यामुळं उद्धवजी ठाकरे ज्या पद्धतीने वागले त्या पद्धतीने राज ठाकरे वागणार नाहीत असा आम्हाला विश्वास आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील विश्वास आहे.
यासोबत त्यांना असा एक प्रश्न आम्ही विचारला होता की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन जर महापालिका निवडणुकीला जर सामोरे गेले, त्यांना जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने साथ दिली तर मग काँग्रेसचा काय असणार आहे? तेव्हा त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. म्हणजे त्यांच्या संकेत मिळतात त्यांना की असं होऊ शकतं.
खरं तर त्यांच्याकडे उत्तरच नाही. काँग्रेसला देशाने नाकारलेलं आहे. आजपर्यंत काँग्रेसचा इतिहास बघितला तर जवळपास 100 निवडणुका काँग्रेस हारलेली आहे आणि येणारी मुंबई महापालिका निवडणूक ही 101वी निवडणूक असेल ज्यात काँग्रेसचा पराभव होईल. राहुल गांधी यांचं नेतृत्व पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. काँग्रेसनं कितीही स्वबळाच्या बेडकुळ्या उड्या मारण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते यश येणार नाही. मुंबईतली जनता महायुतीसोबत आहे, मुंबईतली जनता देवाभाऊंच्या सोबत आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये मुंबईचा कायापालट झाला. तुम्हाला बघायचं असेल तर मेट्रो सुरू झाल्यानंतर रोज 1.5 ते 1.75 लाख मुंबईकर रोज मेट्रोनी प्रवास करतायत आणि या लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वातनं केलं. तुम्हाला आठवत असेल बीडी चाळीचे घरं ज्याची किंमत महाविकास आघाडीचं सरकार असताना वरळीमध्ये आदित्य ठाकरे आमदार असताना 50 लाख रुपये ठेवली होती. आपलं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, परवडणाऱ्या दरामध्ये मराठी माणसाला त्याच ठिकाणी देवाभाऊंच्या नेतृत्वानं घरं दिली. कोस्टल रोड सारखा चांगला प्रकल्प देवाभाऊंनी केला आहे. अटल सेतू सारखा चांगला प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात पूर्ण झालेला आहे. त्यामुळं देवाभाऊंचं नेतृत्व हे मुंबईकरांसह महाराष्ट्राला मान्य आहे. येणाऱ्या निवडणुकीत देवाभाऊंच्या नेतृत्वातील महायुती निश्चितपणे भरघोस मतांनी जिंकेल.
एक शेवटचा प्रश्न घेतो भाऊ. प्रश्न असा आहे, रमेश चेन्नीथलांची जी पीसी आहे त्यांनी असं म्हटलंय, येत्या काळामध्ये महाराष्ट्रभर काँग्रेसकडनं मोठं आंदोलन उभं केलं जाईल. सरकारने ज्या पद्धतीने लाडकी बहीण पैसे जी योजनेसाठी जो पैसा आहे सामाजिक न्याय विभागातून डायव्हर्ट केलेला आहे, त्यासोबत वोट चोरी हा मुद्दा आणि शेतकऱ्यांची फसवणूक जे पॅकेज दिलंय ते त्याचा निषेध त्यांनी केलेला आहे, हे समाधानकारक नाही. याच्या विरोधामध्ये राज्यभर ते येत्या काळामध्ये निदर्शने आंदोलन करणार आहे.
काँग्रेस जर का आंदोलन करणार असेल तर काँग्रेसच्या आंदोलनाला 4 लोक येतील का याचा विचार आधी चन्नीथला यांनी केला पाहिजे. ज्या पद्धतीनं जनतेनं काँग्रेसला नाकारलेलं आहे, हर्षवर्धन सपकाळ रोज उठून वायफळ बडबड करतायत, त्यामुळं सपकाळ यांच्या विधानाला जनता कंटाळली आहे. काँग्रेसकडे कार्यकर्ते नाही आहेत, काँग्रेसकडे मतदार नाही आहेत, त्यामुळं काँग्रेसनं कितीही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर काँग्रेसचं एकही आंदोलन यशस्वी होणार नाही. इथली जनता जनार्दन महायुतीच्या सोबत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेसला बोलण्याचा अधिकार नाही. कर्नाटकमध्ये यांचं सरकार आहे, रोज 25 शेतकरी आत्महत्या कर्नाटकमध्ये करतायत. जर का काँग्रेसला शेतकऱ्यांची एवढी चिंता असेल तर कर्नाटकमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा. देवाभाऊंनी जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलंय आणि मदत वितरित करण्याचं काम सरकारकडनं केलं जातंय. दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळणार आहे आणि त्याची सुरुवात देवाभाऊंनी केली आहे. काँग्रेसला शेतकऱ्यांबद्दलचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलू नये.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.